लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
वर्षभरात जे काय झाले ते विसरा, वर्षभरात जे काय झाले ते विसरा, साईना भेटायला चाललोय, दिवस आमचा दुसरा. बोला ओम साईराम.
आहे सगळ्यांची आपली चार्जिंग बघा किती लागले तिथं. आपल्या मयुरेश दादाची पण तयारी झालेली आहे. साडेपाचला लवकर उठलाय सकाळी पहिला झेंडा. ए वन जोडा झालेला आहे तयार, सगळ्यांची तयारी झालेली आहे, तयारी झालेली आहे सगळ्यांची. सगळे आता फ्रेश वगैरे झालेले आहेत, आरती वगैरे झालेली आहे. आता आपण चहा नाश्ता करूया. बघा चहा बटर आहे, एकच घे ना एक केदार, यो घे पॅकेट घे आपल्याला.
अरे बटर पाहिजे त्याला,
मग बटरचाच आहे,
त्याला तोच पाहिजे.
तू घे मग तो टोस्टचा एक पॅकेट. मस्तपैकी चहा आणलेले आहे आपल्याला. हम्म, हे बघा चहा आलेले आहे, चहा बटर आणि टोस्ट. हे बघा केदारने तर कालपासून ॲव्हरेज काढलाय. उमेश बघा कसा खातो.
जावई साई माई सकाळ भावांनो, आजचा दिवस आहे दुसरा आणि आज आपण इथना जुईनगरवरनं निघालेला आहे. तर आपली आजची जेवणाची वस्ती आहे खिडकालेश्वर मंदिर शिलपाटा, तिथं आपल्याला पोचायचं आहे. आता थोड्या वेळानं आपण नाश्ता करायला थांबणार आहोत. बोला ओम साईराम. तर बघा आठ वाजलेले आहेत आणि आपण तर नाश्ता करायला थांबलेलो आहे. नाश्ता करायला मला वाटते मेंदू वडे, कडक मेंदू वडे आहेत नाश्त्याला मस्तपैकी.
तो खाली ये
किती रुपये प्लेट आहे दादा? वीस वीस रुपये प्लेट आहे. खाऊया का. सगळे आपले बसलेले ते बघा गरम गरम सगळे बघा मेंदू वडे खायला बसले. बाबा मेंदू वडे कसे आहेत बघा. निवेश मेंदू वडे कसे आहेत? केदार खा, फोन मध्ये नाही बघायचा. साईराम भावांनो, आता आपण नाश्ता करून निघालेलो आहे. आता आपण पुढचा प्रवास चालू करूया. आता आपल्याला हायवे लागल, आपण जेवणाच्या वस्तीवर जाऊ खिडकालेश्वर मंदिरला. तर आपला प्रवास चालू झालेला आहे. चला बोला ओम. बघू शकता आपण संत्रे घ्यायला थांबलेलो आहे. बघूया संत्रे कसे आहे. बघा हायवे आहे, तिथं थांबलोय आपण. विनेश कसं वाटतंय तुला? हा पाय दुखतात काय? मग संत्री खाशील?
हे बघा गँग आलेली आहे अजून आपले. आपण आता सील फाट्याला पोचलेलो आहे आणि आपली पालखी इथं थांबलेली आहे नाश्त्यासाठी. बघा पालखी वगैरे सगळे पोरं नाश्त्यासाठी. दादा काय आहे नाश्त्याला? उपमा आहे नाश्त्याला आणि चहा मस्त पैकी. इथं सगळे बसलेत इथं उपमा खायला. आपण आता दुपारच्या वस्तीवर पोचलेलो आहे. हे आपली दुपारची जेवणाची वस्ती आहे. हा बघा खिडकालेश्वर मंदिर.
आणि इथं सर्वांचे लग्न होतात मंदिरात.
बघा असं तर मस्त व्ह्यू बघा कसला आहे. तलाव वगैरे आहे इकडं. बघा हा मंदिर आहे. आपण पाया वगैरे पडूया आणि जाऊया जरा आराम करायला. का हा आपला आजचा हॉल आहे. सगळे पोचले, आपण पण आताच पोचलोय. बघूया सगळे आराम करतात बघा.
आता दुपारचं जेवण करतो आपण. बघा दादा वाढत आहे. साईराम. बस. दुपारचं आपलं जेवण, सगळे आपल्या जेवायला बसलेले आहेत. बघा इथं सगळे जेवायला बसलेत, आपण पण बसूया. साईराम भावांनो, आता आम्ही निघत आहोत तिकडनं खिडकाळेश्वर मंदिर तिथनं आपला पुढचा प्रवासाला. आता आपल्या रात्रीची वस्ती आहे. कुठं कुठं आपली रात्रीची वस्ती? जे एम कॉलेजला रात्रीची वस्ती आहे आपली. आता आपला प्रवास चालू झालेला आहे ना. अरे बोला ओम साईराम. आता आपण कल्याण मार्केटला पोहोचलेलो आहे. हे बघा कल्याण मार्केटला मी आहे, केदार आहे, अजून आपले पार्टनर आहेत सगळे, साई बंधू आहेत सगळे सोबत. हे बघा फुल ट्रॅफिक आहे इथं कल्याण मार्केटला. आणि आपले अजून पार्टनर पुढे चालत आहेत आणि अर्जुन इथं आहे. आता इथं या लोकांनी स्टॉप घेतलेला आहे. बघा एकटे एकटे ज्यूस पितात. आम्ही आता पोचलेलो आहे. एकटे एकटे ज्यूस पितात. हा बघा राज पाटील बघा कसा ज्यूस पिते.
या साईराम या.
हे बघा कसे ज्यूस पितात. हे बघा आम्हाला ठेवला ना काय. केदार घे आपल्याला. तुम्ही ना बिया ना. केदारनी ज्यूस घेतलेला आहे. केदार ज्यूस घेतलेला आहे केदारनी. स्ट्रॉबेरी ज्यूस आहे.
आम्ही आता आराम करायला थांबलोय जरा. निवेश, तुला कसा वाटते?
भारी वाटते.
काही पाय दुखतात काय?
पाय दुखलेले मला राजनी चालवला राजांचा.
कसा काय तुला एक्सपिरियन्स, पहिल्या वर्षाचा एक्सपिरियन्स कसा आहे?
भारी आहे.
अरे बघा, हे सगळ्यांचा पहिला वर्ष आहे.
पहिल्या वर्षी थांबलाय तो.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सगळ्यांचा पहिला वर्ष आहे.
पहिल्या वर्षी डोळ्यात पाणी आलाय त्याच्या.
तुला तुला कसं वाटतंय पहिला वर्ष?
पाया पाय सुजलेत.
पाय सुजले काल्या तुला?
काल्याला काय नाही, काल्याला फरक नाही पडत.
मजेत. पहिल्या दिवशी वाकला काल्या झोपलेला बघा. कार्तिक भाई, तुला कसं वाटते? पाय दुखतात? चला आता आपण जरा आराम करूया, नंतर निघताना भेटूया. आता आम्ही आराम केला, आता पुढच्या प्रवासाला निघत आहोत सगळेजण. बघा, थोडा आता नाश्ता करायला थांबू पुढे. इथं थांबलेलो आहे बघा, नाश्ता करायला खूप भूक लागलेली आहे आपल्याला. बघा बाबा बाबा पुढे येऊन एकटा आहे बघा, नाश्ता नाश्ता करतोय बघा. पाणीपुरी कसे खाताय बघा, कांड्याने बघा कसे दोघं पुढे येऊन पाणीपुरी खातात.
पाणीपुरी खायला या, पाणीपुरी.
आणि यो पण त्यांच्यासोबत बघा, आपण आला यांच्यासोबत पाणीपुरी खायला. आता आपण इथं पाणीपुरी खाणार आहोत बघा. आकूनी तीन प्लेट खाल्लेत पाणीपुरी. बप्पू किती प्लेट खाल्ले? पप्पून चार प्लेट खाल्ल्या, चार प्लेट.
हे शेवपुरी बघ, शेवपुरी पाहिजे याला.
कधीपासून चालतोय अजून येत नाही आपल्याला. आता गणपती मंदिर जवळ जायचं आहे. चालून चालून दम निघाला आहे बघा. पुढं पार्टनर पण आहे.
बघूया, आरती वगैरे झालेली आहे मला वाटतं गणपती मंदिरात.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
आहे थांब शेव इथं बघ.
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
सच्चिदानंद.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची.
एक आपल्याला कल्याणमध्ये एक आधारस्तंभ म्हणजे आपले साई मंदिर आहे, जे आपले पूर्वीपासून गेल्या सोळा वर्षापासून आपल्याला इथे मिळत असतं. इथे आल्यानंतर आपले दयाराम काका, त्यांचे सहकारी मित्र, आजी आपल्याला खूप एवढं सहकार्य करतात की जसं आपलं घरचं कुटुंबच आहे ते. त्यांची खूप आम्हाला आशीर्वाद लागतात इथे आल्यानंतर. यंदा मी त्यांना सांगण्यास उशीर केला खूपसा थोडासा, तर त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुमचे तुम्ही आम्हाला अशीच सेवा करता, आम्हाला खूप अनुभव आहे, तुम्हाला आम्हाला खूप त्याचा अभिमान आहे. आणि अशीच सेवा आमच्याकडून पण तुमची एक होऊन द्या एक दिवस तरी. त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. तुमचे सर्व सहकार्यांचे पण सुद्धा धन्यवाद. आम्ही सध्या सोबत पदावर आम्ही खूप खूप तुमचा आभार व्यक्त करतो. ओम साईराम.
आता निघालोय आपल्या साई मंदिर मधनं, आपल्या वस्तीवर पोचूया. पाय खूप दुखत आहेत. सगळे पोरं बघा कसे चालतायत, पाय खूप दुखत आहेत. हळूहळू आपण जाऊया. आता इथं जास्त नाही राहिला, थोडाच राहिला अंतर. पटापट आपण आपण जाऊया आपल्या वस्तीवर. चला, आता आपण रात्रीच्या वस्तीवर पोचलेलो आहे फायनली. हे बघा कॉलेज आहे हा. ही आपली आजची वस्ती आहे रात्रीची. बॅगा तिकडं आहेत, मला वाटतं आणायला लागतील, वरती जायला लागल. बघा हे पहिलेच पोहोचलो बॅगा घेऊन रेडी. का रे माझी बॅग आणलीस? थांबा लिफ्टने जाऊ. आणि राज आलेला आहे बघा. केदार ये जा लवकर. आजची आपली वस्ती आहे, बघू शकता कॉलेजमध्ये. आता आपण फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता आपण जेवायला जाऊया. का सगळे जेवायला बसलेत, आपण पण जेवायला जाऊ. ओमनी ताट भरलेला आहे जेवायला.
साईराम बाबा या तुम्ही जेवायला या.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
जेवायला या. बघा जेवण वाढत आहे.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला.
मावशी पण आहे बघा. काय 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 चालत आहे मावशी?
नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
साईराम. हा.
एकच ध्यास तुझाच वास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत.